वळसंग पोलिसांची मोठी कारवाई, तिल्ल्याळ येथे तीन ठिकाणी हातभट्टी दारूवर छापा. सोलापूर, दिनांक 29 ऑक्टोबर 2025. सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या पथकाने वळसंग पोलीस ठाणे हद्दीत मौजे तिल्ल्याळ येथे तीन ठिकाणी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या भट्ट्यावर छापा टाकून कारवाई केली आहे. ही कारवाई श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण, श्री प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी, अक्कलकोट विभाग, श्री विलास यामावर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राहुल डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक श्री रविराज कांबळे, तसेच पोलीस हवालदार श्री श्रीशैल माळी, सुनील कुवर, अशोक पाटील, द्याप्पा होनमोरे आणि संतोष कुंभार यांनी सहभाग घेतला. छाप्यात एकूण 1400 लिटर गुळ मिश्रित रसायन आणि बॅरलसह 50,400 किमतीचा मुद्देमाल तसेच 70 लिटर तयार हातभट्टी दारू किंमत अंदाजे 7,000 जप्त करण्यात आली. या प्रकरणी तीन आरोपीवर गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे.